ज्या विकास कामाचं मी भूमिपूजन केलं किंवा उद्घाटन केलं ते विकास काम तसंच्या तसं मला माझ्या मतदारसंघामध्ये करायचं आहे. हे आता मी तिसऱ्यांदा करणार आहे. कारण आता मी जे मानेसाहेबांच्या संकल्पनेतनं किंवा तुमच्या संकल्पनेतनं मिलिटरी संदर्भातलं एक उद्यान बघितलं, हे महाराष्ट्रातलं असं एक उद्यान आहे की जिथं येऊन सैनिकांना मानवंदना दिली पाहिजे आणि हे माझ्या मतदारसंघामध्ये देखील असावं असं मला वाटलं. पण ऑलरेडी त्याला देखील पैसे shrikant shinde साहेब शिंदे साहेबांनी ऑलरेडी मला देऊन ठेवलेले आहेत. फक्त प्लान बनवायचा होता, तो आता प्लान मी तुमच्याकडनं घेऊन जाणार आहे आणि असंच्या असं उद्यान मी रत्नागिरीमध्ये उभं करणार आहे. सांगण्याचा हेतू हाच आहे साहेब, मी थोडं धाडसानं बोलतो. कदाचित shrikant shinde साहेबांनी पहिली निवडणूक ही eknath shinde साहेबांचे चिरंजीव म्हणून लढवली असेल, परंतु आजची सगळी विकासाची कामं बघितल्यानंतर साहेब तुम्हाला देखील अभिमान वाटला असेल की स्वकर्तृत्वावर माननीय shrikant shinde साहेब कोणाकडनंही पंधरा हजार कोटी रुपये आणू शकतात हे देशात तुम्ही सिद्ध करून दाखवलंय. ते पण रेल्वेचे मी सांगतो ना आता, कारण मगाशी साहेब तुम्हाला याला थोडा उशीर होता म्हणून मी सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करत होतो की shrikant shinde साहेबांनी नक्की निधी किती आणलाय. एम I D सीकडनं घेतला, एम एस आर डी सीकडनं घेतला, एम एम आर डी एकडनं घेतला, रेल्वेकडनं घेतला, म्हणजे महाराष्ट्र शासनातलं एकही खातं shrikant shinde साहेबांनी शिल्लक ठेवलं नाही की ज्यांच्याकडनं निधी घेतला नाही. तुमच्याकडनं निधी घेतला, देवेंद्रजींकडनं घेतला आणि एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडनं देखील निधी घेतला. हे देशातलं पहिलं उदाहरण असेल. आणि म्हणून श्रीकांतजी तुमचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे की तुमच्यासारखा सहकारी आम्हाला लाभला. आणि म्हणून कधी कधी मला असं वाटतं, नाही चुकलं, पीडब्ल्यू डीकडनं पण घेतला, मी शब्द मागे घेतले, पीडब्ल्यू डी राहिलं माझ्याकडनं. श्रीकांतजी कधी कधी असं वाटतं की तुमचा हा निधी आणण्याचा क्लास लोकप्रतिनिधींना दिला पाहिजे. तो आता तुम्ही दिलखुलासपणे द्याल की नाही मला माहीत नाही, कारण सगळे पत्ते ओपन करायचे नसतात. पण दहा दहा पंधरा पंधरा हजार कोटीची साहेब कामं करणं हे खरोखरच कुतूहलाचं आहे आणि आश्चर्यकारक आहे. आणि म्हणून श्रीकांतजी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि एम I D सीकडनं आपण सांगितलं की निधी मागितला, पण तुमची जी पाठपुराव्याची जी पद्धत आहे ही मी कधी कुठेही जगात बघितलेली नाही. म्हणजे पहिलं साहेब ते निवेदन देतात आणि निवेदन दिल्यानंतर ते काम मंजूर होईपर्यंत नाही तर त्याची वर्क ऑर्डर होईपर्यंत पाठपुरावा करतात आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर ते काम एक वर्षामध्ये पूर्ण करतात. हे जर महाराष्ट्रामध्ये कुठं बघायचं असेल तर तुम्हाला shrikant shinde साहेबांच्याच मतदारसंघामध्ये यावं लागेल. एवढं चांगलं विकासात्मक काम shrikant shinde साहेब तुम्ही उभं केलेलं आहे आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. पण अजून एक धाडसानं सांगतो, शेवटी बाप तो बापच असतो. शिंदे साहेबांनी अडीच वर्षात जे महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं केलीत, आमच्या मतदारसंघामध्ये देखील, ती देखील आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये कधीही बघितलेली नव्हती. तुम्ही तुमच्या स्किलवर, तुमच्या ताकदीवर ही विकास कामं आणलीत, परंतु महायुतीच्या प्रत्येक आमदाराला स्वतःच्या ताकदीवर राजकीय उभं करण्याचं काम जर अडीच वर्षामध्ये कोणी केलं असेल तर ते देखील एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय, हे देखील जाहीरपणाने इथं मला सांगितलं पाहिजे. आणि माझ्या मतदारसंघामध्ये परवा एक जाता जाता फक्त किस्सा सांगतो. साहेब माझ्या मतदारसंघामध्ये आले होते आणि माझ्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर आमचा बूथ प्रमुखांचा एक मेळावा होता. मी डॉक्टर साहेब साहेबांना सांगितलं की एक फक्त लोकार्पणाचा सोहळा आहे तेवढा आपण करूया. साहेब पाच मिनिटासाठी तिथं आले. मी त्या संपूर्ण देशातली पहिली आम्ही जी ऑटोमोटिव्ह वेस्टमधनं शिल्प केलेली आहेत पहिल्यांदा, त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा केला. साहेबांनी मला विचारले पैसे कुठून आणले? म्हटलं साहेब घाईघाईत तुमची सही घेतली होती, त्याच्यातनं पैसे मिळाले. आणि जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाची ती वास्तू आम्ही तयार केली, तारांगण आम्ही तयार केलं, अरबी समुद्राच्या बाजूची शिवसृष्टी तयार केली. हे सगळं श्रेय जे आहे हे मनापासून सांगतो की मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे साहेब झाले नसते तर हा कोकणातला विकास आम्ही बघू शकलो नसतो, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला येत असताना तुमचं देखील मनापासून कौतुक करतो आणि शिंदे साहेब तुम्हाला देखील धन्यवाद देतो की तुम्ही विकासाला कधीही निधी कमी पडू दिला नाही. आता चव्हाण साहेब, आपण या ठिकाणी एक मागणी केलेली आहे की जिमखान्याची. मी साहेबांना इथं सांगितलं की साहेब तुमचा जर आदेश असेल तर त्याच्यामध्ये ते देखील आपण मार्ग काढू. पण श्रीकांतजींनी या ठिकाणी सांगितलं, मी शब्द देतो श्रीकांतजी तुम्हाला, एम I D C मार्फत जे जे तुम्ही मागाल ते ते चांगल्या कामासाठी कधीही तुम्ही जे जे मागितले ते दिलंच आहे. भविष्यामध्ये देखील हक्कानं मागा, देण्याची जबाबदारी उद्योगमंत्री म्हणून माझी आहे. या परिसराला, उद्योग विभागाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत, हा शब्द माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर आणि प्रदेशाध्यक्ष भाजपचे ravindra chavan साहेबांच्या समोर तुम्हाला देतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.